कॅबिनेटची बैठक झाली.
राहू दे त्याचा काय विषय.
नवीन विषाणू खरं तर इतर देशांमध्ये संक्रमण करतोय, त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र सरकार सुद्धा अलर्ट आहे. काय उपाययोजनांसंदर्भात चर्चा झाली, काय चर्चेचा विषय होता?
ओमिक्रॉनच्या बाबतीत आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, ओमायक्रॉन ज्याला म्हणू आपण, तर ओमायक्रॉनच्या संदर्भाने जवळजवळ 2 मीटिंग झाल्या. एक टास्क फोर्स बरोबर आणि संपूर्ण राज्याचे प्रशासनाचे अधिकाऱ्यांबरोबर एक मीटिंग आरोग्य विभाग आणि मुख्यमंत्र्यांची झाली आणि आज कॅबिनेटमध्ये सुद्धा याबाबतचा एक सविस्तर चर्चेचा विषय होता. प्रामुख्याने ओमायक्रॉन या बाबतीतलं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हे व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हणून WHOनी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे आणि आपल्याला हेही माहिती आहे की साधारणपणे साऊथ आफ्रिकेमध्ये संपूर्ण डेल्टा व्हेरियंट हा त्या ठिकाणचे जे बाधित लोक होते, इन्फेक्टेड लोक होते, त्यांना त्यांचं पूर्ण रिप्लेसमेंट हे आता ओमायक्रॉनच्या संदर्भाने झालेलं आहे. याचा अर्थ तो फार इन्फेक्शियस व्हेरियंट आहे, फार ट्रान्समिसिबिलिटी जास्त आहे, हे त्यावरून सिद्ध होतं. त्याचे अधिक गुणधर्म जे असतात, प्रामुख्याने आपण जर म्हटलो की त्याची सिव्हिअरिटी काय आहे, म्हणजे त्याचं आपण व्हिरुलन्स म्हणतो अगदी मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये, तर त्या बाबतीतला अद्याप काही माहिती मिळालेली नाही. दुसरं, त्याचं टेस्टिंग कशाने होऊ शकतं, तर RT-PCRच्या माध्यमातून त्याचं टेस्टिंग होऊ शकतं असं सिद्ध झालेली ती जमेची बाजू आहे, म्हणजे त्यासाठी फार काही वेगळा विषय करण्याची गरज नाही.
वेगळं आणखीन
त्यानंतर त्याला ट्रीटमेंट प्रोटोकॉल कसा असू शकेल, तर ट्रीटमेंट प्रोटोकॉल सुद्धा त्याला काय द्यावा काय नाही हे सगळंच WHOनी काही वेळ मागितलेला आहे. ते 2-3 आठवड्याच्या नंतर या संदर्भातील अधिक माहिती देण्याच्या दृष्टिकोनातूनची कार्यवाही करतील. तर हा झाला ओमायक्रॉनच्या संदर्भातील जी कॅबिनेटला ब्रीफ केलेली आमच्या आरोग्य विभागाची संदर्भातील माहिती आहे. या संदर्भात उपाय काय करायचा, तर उपाय असा सांगितलेला आहे की साधारणपणे माननीय मुख्यमंत्र्यांचं स्पष्ट भूमिका होती की बाबा कुठल्याही परिस्थितीत ज्या 12 देशांमध्ये आता हे आढळलेले आहेत त्या 12 कंट्रीज ऑन ऑफ रिस्क आपण ज्याला म्हणू त्या देशातून येणारे विमानं हे आपल्या महाराष्ट्रामध्ये निश्चित प्रकारे बॅन केले पाहिजे. परंतु त्यासाठी सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंटला आपण लिहू, ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तरी आपण ते बॅन करण्याची आवश्यकता आहे आपल्या राज्याच्या काळजीच्या दृष्टिकोनातून.
कधीपर्यंत वाट साधारण?
ते करू शकतो का आपण?
नंबर दोन लिहू असं आपण म्हणालो, मी तेच म्हणतो की आपण लिहू, प्राधान्याने नियम काही पाळायचे नाहीत असातला भाग नाही, लिहू आपण. दुसरा विषय असा आहे की ॲडवायझरी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने सुद्धा जारी केलेली आहे 29 नोव्हेंबरला, म्हणजेच आज. आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या देशातून म्हणजे कंट्रीज ऑफ रिस्क या देशातून येणाऱ्या संपूर्ण पेशंट्सला, पॅसेंजर्सला आल्यानंतर एकतर बोर्ड होण्याच्या अगोदर 48 तास RT-PCR negative असलं पाहिजे. आल्यानंतर सुद्धा त्यांची RT-PCR test केली जाईल. त्यानंतर जर पॉझिटिव्ह असतील तर त्यांना तर निश्चित प्रकारे जी काही सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट असते ती दिली जाईल. निगेटिव्ह असलं तरी त्याला होम क्वारंटाईन करण्याच्या सक्त सूचना असतील, त्यांच्यावर मॉनिटरिंग ठेवलं जाईल आणि 8 दिवसानंतर पुन्हा RT-PCR करून याबाबतची खात्री केली जाईल की ते कसे आहेत. आणि जे काही पॉझिटिव्ह जर असतील तर त्यांचं जिनोमिक सिक्वेन्सिंगसाठी सुद्धा स्वॅब घेऊन पाठवला जाईल, जेणेकरून कोणत्या व्हेरियंट आहे, कोणत्या टाईपचा व्हेरियंट आहे हे सुद्धा त्यातून निश्चित झालं पाहिजे. यासाठी जिनोमिक सिक्वेन्सिंग करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या बाबी सुद्धा यामध्ये ठरवण्यात आलेल्या आहेत. मला असं वाटतं की आज इन जनरल ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असताना कालच्या VC मध्ये या संदर्भातील काय संसाधनं लागतील तर आपल्याला जिनोमिक सिक्वेन्सिंगच्या लॅब्स कदाचित वाढवावे लागतील, कदाचित यासाठी लागणारे जे काही आपण जे RT-PCRचे जे किट्स असतात तर त्या कोणत्या टाईपच्या किट्स याला जास्त उपयुक्त पडतील त्या किट्सचा आपल्याला जास्तीची उपलब्धता करून ठेवावी लागेल. आणि अशा स्वरूपाने इन जनरल चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की आज मी एक महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा आवर्जून खात्रीपूर्वक सांगेल की आपल्या देशामध्येच आज ओमायक्रॉन नावाचा कुठलाही व्हेरियंट नाही, त्यामुळे तशी घाबरण्याचीही गरज नाही. आणि ओमायक्रॉन हा खूप डेंजरस आहे असंही कुणी डोक्यात आणण्याची गरज नाही, कारण तसं काही सिद्धही झालेलं नाही आणि त्यामुळे आज असं पॅनिक होण्याचं काही कारण नाहीये. हे मी अतिशय अभ्यास करून माहिती घेऊन खात्रीपूर्वक माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला सांगेल. आणि कुठल्याही परिस्थितीत आज जे अनलॉक केलेल्या विषय आहेत, मग ते सगळे बिझनेसेस हाऊस असतील किंवा सगळ्या गोष्टी असतील, त्यात कुठेही आपण चेंज करण्याचा आज विचार कुठलाही नाही. स्कूल्स ज्या 1 डिसेंबरला चालू होणार त्या 1 डिसेंबरलाच चालू होणार. त्यामुळे माझी आणि वर्षा गायकवाडांची खूप डिटेलमध्ये याबद्दल सकाळी चर्चा झाली आणि त्यामुळे त्यातही काही बदल होण्याचं कारण नाही. त्यामुळे आज काय करावं तर फक्त कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर पाळावं एवढंच WHOचं म्हणणं आहे. त्यानंतरचा काही प्रोटोकॉल असेल तर WHO आणि ICMR हे आपल्याला कळवतील, त्या पद्धतीनं राज्य सरकार पुढच्या काळात काम करेल.
मात्र मुख्यमंत्री आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय मंत्र्यांचं असं म्हणणं होतं की मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर पत्र लिहावं. जर कदाचित या सगळ्या प्रक्रियेला उशीर झाला, दक्षिण आफ्रिकेतून इतर देशातून अनेक लोक येत आहेत. आदित्य ठाकरेंनी आज माहिती दिली की साधारणतः 1000 लोक दक्षिण आफ्रिकेतून आलेले आहेत, त्यांना ट्रेसिंग करण्याचं काम सुरू आहे का, त्यांना ट्रेस केलं जात आहे?
हां, निश्चित प्रकारे याबाबत ज्यावेळी ओमायक्रॉनच्या संदर्भातील माहिती कळाली त्याच मिनिटाला आम्ही जे काही आपले विमानतळ आहेत आणि खास करून एअरपोर्ट अथॉरिटीज आहेत की ज्यांना मागच्या महिन्याभरात 15 दिवसात जे काही ज्यावेळी आपलं हे डिटेक्ट झालेलं आहे त्या तारखेच्या अगोदरच्या दरम्यानपासून आपण किती लोक आपल्या महाराष्ट्रात आलेले आहेत त्या संदर्भात अधिक माहिती घेण्याच्या संदर्भात किंवा यादी मागवण्याच्या संदर्भातील कार्यवाही सुरू केलेली आहे, जेणेकरून त्यांच्यावर आपल्याला लक्ष ठेवता येईल. हा एक भाग. दुसरं, आता काय झालंय की डोमेस्टिक फ्लाईट्सच्या संदर्भात सुद्धा खूप डिटेल चर्चा झाली, पण निर्णय झालेला नाही. विषय असा आहे की जर एखादा साऊथ आफ्रिकेकडून युरोपला गेला, युरोपमधून दिल्लीला आला, तर आज आपण त्या कंट्रीज ऑफ रिस्क या ह्याच्यातून न आल्यामुळे आपण तपासत नाहीयेत. तर अशाही सगळ्या कंट्रीजमध्ये 5% आपण चेक करावं अशाही त्या पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. RT-PCR करावं, पण डोमेस्टिकमधून आल्यानंतर सुद्धा त्यांचं संपूर्ण पासपोर्ट्स आपण तपासायला हवे आणि पासपोर्ट्समध्ये जर का मागच्या महिन्यात कोणी गेलेले असतील तर त्याबाबत सुद्धा आपल्याला अधिक बारकाईने लक्ष ठेवून त्यांच्यावर संपूर्णतः मी म्हणेल मॉनिटरिंग करण्याची आवश्यकता आहे, अशीही एक विचार व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं डोमेस्टिक पॅसेंजर्सच्या संदर्भात काही वेगळा प्रोटोकॉल आपण या ठिकाणी काढण्याच्या संदर्भात सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंट, भारत सरकारचं आरोग्य विभाग आणि महाराष्ट्र शासन अशा पद्धतीनं आपण विचारविनिमय करून ठरवणार आहोत. चीफ सेक्रेटरीनी त्याची जबाबदारी घेतली, ते म्हणाले की आम्ही पण तत्परतेने ह्या सगळ्या गोष्टी करू. तसं आपण हे सगळं लिहिलेलं आहे त्यांना, त्यांच्याकडूनही काही उत्तर आल्यानंतर योग्य ते निर्णय घेऊ.
सर, विमानांच्या निर्बंधांसंदर्भात किती दिवस अजून वाट बघणार आहे?
तुम्ही म्हणाल की खरं तर
कारण मग मागच्या वेळेस जर सगळं झालं तर
आणि होम क्वारंटाईन करणार म्हणतो, पण लोक होम क्वारंटाईन पाळत नाही सर. दुसरी लाट त्यामुळेच वाढली बेसिकली.
हा आपल्याला पूर्व अनुभव आहे
मला एकच म्हणायचं आहे की जे
तर इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन हा ऑप्शन आपण विचारात घेऊ शकतो का?
इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनचा सुद्धा ऑप्शन विचारात घ्यायला हवा, कारण तुम्ही म्हणताय ते 100% बरोबर आहे की जो साऊथ आफ्रिकेकडून आलाय जरी निगेटिव्ह असेल त्याला होम क्वारंटाईन म्हटलं आणि तो नाही राहिला.
त्या लोकांच्या.
आणि दुर्दैवाने कसं असतं की पॉझिटिव्ह निगेटिव्ह हा फार काही प्रिसिजन आपल्या या टेस्टमधून होत नाही. कधी कधी त्याला खऱ्या अर्थाने त्याचे इफेक्ट्स होण्यासाठी कधी कधी 5 दिवस 4 दिवस लागतात आणि सिमटम्स निर्माण झाल्यानंतर चौथ्या किंवा 5व्या दिवशी ते खरं तर टेस्ट घेतल्यानंतर त्याच्यानंतर ती पॉझिटिव्हिटी कळते.
हो, नंतर येतो येऊ शकतो. हो, अपेक्षित बेसिकली.
मला वाटतं ह्या सगळ्या बारकाईच्या गोष्टी आहेत आणि निश्चित प्रकारे साऊथ आफ्रिकेच्या लोकांना होम क्वारंटाईनच्या ऐवजी म्हणजे केंद्र शासनाच्या ॲडवायझरीमध्ये होम क्वारंटाईन लिहिलंय, पण राज्याला डिझास्टर मॅनेजमेंटचे जे काही तरतुदी आहेत ज्याचा 100% अधिकार मुख्यमंत्री आणि चीफ सेक्रेटरी आणि आरोग्य विभागाच्या अनुषंगाने, जसं इपिडेमिक डिझीज ॲक्ट आणि डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट ह्या दोन ॲक्टच्या तरतुदीच्या अनुषंगाने लोकहितार्थ जनहितार्थ ज्या ज्या गोष्टी करायच्या आवश्यकता असतील त्या केल्या जातील.
तुम्ही म्हणालात की खरं तर राज्यामध्ये जे आहे ते अनलॉकच्या बाबतीमध्ये खरं तर कोणताही अजून लॉकच्या बाबतीमध्ये निर्णय नाहीये.
सर, पुण्यामध्ये काल शुक्र
मात्र माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की जर तसा काही निर्णय घ्यायचा असेल तर विरोधी पक्षांना त्यांनी विचारात घ्यावा, आतापर्यंत त्यांनी विचारात घेतलेलं नाही.
नाही, निश्चित प्रकारे विरोधी पक्ष लोकशाहीमध्ये महत्त्वाचाच घटक आहे. त्यांना विचारात घेतल्याशिवाय या संदर्भातील काही कारवाई करण्याचा आमचाही मानस नाही किंवा तसं काही करण्याचं कारणही नाही. Thank you.
पुण्यामध्ये
पुढे थांबलेत लोक.
शुक्रवारी कोरोना आढावा बैठक झाली. यामध्ये चित्रपटगृह आणि नाट्यगृहांना 100% उपस्थितीची परवानगी देण्याची घोषणा अजितदादांनी केली. मात्र आज प्रत्यक्षात ऑर्डर निघताना ती केवळ 50%चीच निघालेली आहे.
आणि खुल्या जागेत 25%, म्हणजे सवाईचं भय काय नेमकं?
खुल्या जागेत 25%.
आणि शाळांचं
मला असं म्हणायचं की अजितदादांनी इथल्या प्रशासनाला चर्चा करूनच ज्या काही गोष्टी आहेत त्या ठरवल्या असतील. ते इथले पालकमंत्री आहेत, राज्याचे नेते पण आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. मला वाटतं त्यांच्याशी चर्चा विचारविनिमय करूनच ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यांनी घेतलेला निर्णय हा आपण नेहमीच या दृष्टिकोनातून, इथल्या दृष्टिकोनातून त्यांना तो सगळेच अधिकार आहेत, त्यामुळे त्यांनी तो घेतलेला आहे.
सर, मास्क विरोधात कारवाई जी आहे, मास्क विरोधात कारवाई आणखीन आपण कठोर करणार आहोत, कारण की
शेवटचा प्रश्न.
आता होतच नाही कारवाई विशेष.
अजूनही शहरामध्ये मास्क घालत नाही.
झालं झालं
झालं झालं.
मास्कच्या बाबतीत आपण कठोर कारवाई करतच आलेलो आहोत आणि इथून पुढे सुद्धा आपल्याला कोविड अप्रोप्रिएट बिहेवियरला कटाक्षाने पाळावंच लागेल, तीच अपेक्षा सध्या महाराष्ट्राच्या जनतेकडून आहे. धन्यवाद.
सर, शेवटचा.